आहे राज्यात गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय रेल अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे जवळपास पाच सहा म्हणजे पुणे पुण्यात घाट रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर त्नागिर, मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेल अलर्ट आहे पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते वाहतूक अडचण झालेली होती रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता पण मला वाटतं आता परिस्थिती निवडत चालली आहे मी येईपर्यंत आता मी नांदेड आलो पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हाय अलर्ट दिलेला आहे पण अशी कुठे फार गंभीर परिस्थिती नांदेड वगळता कुठे फार नाहीये कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअलिटी झालेल्या आहेत जनावरं वाहून गेलेले आहेत म्हणजे आहे। अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत त्यापैकी नऊ जण हे नांदेड मधले आहेत आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दा म्हणून मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी मला पाठवलेला आहे तिथली परिस्थिती तिथल्या लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो अधिकारी सर्वांसोबत आहेत पुढे गेलेले आहेत कालपासून आम्ही लोकांना ज्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं हलवायचं त्यांना सर्वांना हलवलेलं आहे त्याची राहण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी आहे खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मी थोड्याच वेळा मध्ये तासा दीड तासामध्ये स्पॉट वर त्या ठिकाणी जाणार सावे परिस्थिती अतुल सावे ते पण येतील कॅबिनेट होती अचानक सगळे घडलेलं आहे मला वाटतं ते पण त्या ठिकाणी येतील पण मी आलेलो आहे असा वेळे लोकांचा आरोप आहे की तिथं मदत कार्य पोहोच नसल्यामुळे पाच ते सहा लोक मदत होते ते माहिती मी आता घेतो काय असेल काय नाही मला माहिती नाही कशामुळे झालं कशामुळे पाच सहा लोकांना पण काढू शकलो नाही मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावरच लेंडी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत त्या ठिकाणी प्रशासन आहेत बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधतो आमचे अधिकारी मी त्या खात्याचा मंत्री आहे माझ्याकडे मला एकत्र भाग नाहीये पण सगळ्यांची संपर्कामध्ये आम्ही होतो सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी ओरफ्लो झाले धरण त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे संपर्कही आमच्या सगळ्यांशी होता पण आता इथे घटना का घडली का लोकांना बाहेर काढू शकलो नाही त्या संदर्भात मी माहिती घेतो आणि स्थानिकांचा तुमच्यामुळे काय ठीक ठीक आहे ठीक आहे त्याबद्दल मी आता माहिती घेतो मला काहीच माहिती कोण काय कराल ते कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील काल मला वाटतं आमदार इथेच होते जा जा दोके। दोके। आधा, आधा, आधा मला वाटतं तीन चार ठिकाणी सगळे अतिवृष्टी झालेली आहे गावांना गाडीचे रस्ते बंद पडलेले होते अनेक ठिकाणी शेत्या वाहून गेल्या दुसऱ्या भागामध्ये असेल कदाचित मी त्यांना भेटल्यावरच मला ते कळेल पण निश्चित शासनाकडून कुठली कमी पडणार नाही आम्ही सर्वतोपरी मदत त्याचे आदेश मान्य मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी गेलेले आहेत सर्व मदत आम्ही त्या ठिकाणी करू